दीपाली मध्यमवर्गीय घराण्यातील होती. तिच्या घरात तिची लहान बहीण आणि भाऊ होते. शिवाय एका वर्षापूर्वी तिच्या वडिलांना झटका आल्यामुळे ते एका जागी झोपून होते. त्यामुळे घरातल्या जिम्मेदारीचं ओझं दीपालीवरच आलं होतं. दीपालीने ग्रॅज्युएट पूर्ण केलं होतं. आता ती एका ठिकाणी नोकरी पण करत आहे. ती तिच्या परीने घरातली पूर्णपणे जिम्मेदारी घेत आहे. आई आणि वडिलांना दीपालीवर गर्व वाटत होता. याच काळात दीपालीसाठी अनेक स्थळे येऊन गेली, परंतु तिने प्रत्येकाला आदराने नकार दिला होता, कारण तिच्या अंगावर खूप साऱ्या जिम्मेदारी होत्या आणि लग्न करून तिला या जिम्मेदारीपासून पळायचे नव्हते. आणि लग्न झाल्यावर पण परिवार कसा मिळेल, तो परिवार माहेरच्यांना मदत करू देईल का नाही, असे हजारो प्रश्न पण तिच्यापुढे येऊन उभे राहत होते. त्यामुळे ती आताच लग्न न करण्याचा पक्का निर्णय घेते. तिच्या नातेवाईकांनी अनेक स्थळे आणली, परंतु तिला कोणतीच स्थळे पसंत पडली नाही. म्हणून नातेवाईक पण आता तिच्यावर जळू लागले होते. नातेवाईकांनी तिच्याबद्दल एक असा विचार केला होता की त्यांना वाटत होतं की दीपाली खूप घमंडी आहे. त्यामुळे हळूहळू नातेवाईक पण त्यांच्यापासून दूर राहू लागले. काही दिवसांपासून दीपालीने एक गोष्ट नोटीस केली होती की एक मुलगा तिचा पाठलाग करत आहे आणि तिला लपून पाहत आहे. परंतु दीपाली त्या मुलाकडे दुर्लक्ष करते. त्या मुलाचे नाव कार्तिक होते. कार्तिक दीपालीला लांबूनच पाहत होता. कधीच दीपालीच्या जवळ येण्याचा त्याने प्रयत्न केला नाही. दीपालीला कळाले होते की खूप दिवसापासून कार्तिक तिला फॉलो करत आहे, परंतु त्याच्या व्यवहारामुळे कळाले होते की तो मुलगा कसा आहे. जेव्हा दीपाली त्याच्या शेजारून जात असायची तेव्हा तो मुलगा घाबरून लांब जाऊन उभा राहत असायचा. दीपालीच्या मनात कुठे ना कुठे त्याचे हे वागणे आवडले होते. कुठे ना कुठे तिच्या मनामध्ये प्रेमाचा अंकुर फुटू लागले होते. पण एके दिवशी कार्तिकची आई कार्तिकचं स्थळ घेऊन दीपालीच्या घरी येते. दीपालीने विचारच केला नव्हता की असं काही घडेल. दीपालीला नंतर कळले की कार्तिक खूप पैसावाला मुलगा आहे आणि एकुलता एक आहे. त्याचे वडील आता या जगात नाहीत. आई आणि कार्तिक दोघेच घरी असतात. त्याच्या वडिलांनी खूप सारी प्रॉपर्टी जमा करून ठेवली होती. त्यामुळे ते घरी बसून सुद्धा आयुष्य घालवू शकत होते. कार्तिकबद्दल ऐकून दीपालीच्या आई-वडिलांना फार आनंद झाला आणि शिवाय कार्तिकच्या आईने सांगितले की माझ्या मुलाला तुमची मुलगी खूप आवडते. दीपालीला काही समजतच नव्हते की या सगळ्यावर काय बोलावे. तिच्या मनात आले की पहिल्यांदा याबद्दल कार्तिकसोबत समोरासमोर बोलावं. दुसऱ्या दिवशी दीपाली ऑफिसमध्ये गेली. तिने आज विचार केला होता की काही पण करून कार्तिकसोबत आज बोलायचंच.
आज पण तिला कार्तिक तिच्यापासून थोड्या अंतरावर तिला गपचूप पाहताना दिसला. त्याच्यासोबत तिला बोलू वाटत होते, परंतु तिला कुठे ना कुठे भीती वाटत होती. ती स्वतःहून त्याच्याकडे गेली नाही, परंतु तिला आज एक आश्चर्य वाटले की कार्तिक स्वतःहून तिच्याजवळ आला आणि त्याने एक कार्ड दीपालीच्या हातात दिले. दीपालीने ते कार्ड वाचले. त्यावर लिहिले होते की माझ्यासोबत लग्न करणार का? हे वाचूनच दीपाली पाघळून गेली. वडिलांना जास्त काही बोलता येत नव्हते म्हणून ते पण कार्तिकसोबत काही बोलले नाही. शिवाय तिचे भाऊ बहीण पण लहान होते म्हणून ते पण कार्तिकसोबत बोलण्यासाठी लाजत होते. आई तर होणाऱ्या जावयाला कशी बोलेल म्हणून कोणीच कार्तिकला बोलले नाही. दीपालीच्या आईला कार्तिक पसंत पडला, कारण त्या विचार करतात की ज्याच्यासाठी आम्ही एवढे दिवस थांबलो आहे कदाचित हाच तो असेल ज्याच्या नशिबात माझी मुलगी आहे. आणि दीपालीच्या घरच्यांनी कार्तिकच्या आईला होकार आहे म्हणून सांगितले. या सगळ्यात दीपाली खूप खुश होती, परंतु तिला कार्तिकसोबत मनसोक्त बोलू वाटत होतं, पण कार्तिक स्वतःहून काही बोलत नाही म्हणून दीपाली पण त्याला काही बोलण्याचा प्रयत्न करत नव्हती. दीपालीला तिच्या आणि कार्तिकच्या मध्ये जी शांतता आहे ती खूप पसंत होती. लग्नासाठी दोन्ही पण परिवार खूप उत्सुक होते, त्यामुळे लगेचच त्यांनी त्या दोघांचे लग्न लावून दिले. लग्नाच्या दिवशी दीपाली खूप खुश होती, परंतु माहीत नाही कार्तिक जरा नर्वस वाटत होता. त्याच्या आवडीच्या मुलीसोबत लग्न होत आहे तरी पण तो नाराज का आहे हे काही कळत नव्हते. दीपालीला पण हे जरा विचित्र वाटले, पण तिला समजले होते की काही ना काहीतरी कार्तिक सोबत झाले आहे. पण ती विचार करते की आता या बाबतीत आपण संध्याकाळीच त्याच्याशी बोलायचे. लग्न झाल्यावर दीपाली तिच्या खोलीमध्ये बसली होती. तिने कार्तिकची खोली पाहिली. खूपच टापटीप आणि सुंदर होती. बाहेर खूप जण बोलत होते. या सगळ्यात आपल्या नवऱ्याचा कार्तिकचा आवाज कोणता असेल असा ती विचार करते, कारण तिने अजून कार्तिकचा आवाज ऐकला नव्हता आणि आपल्या नवऱ्याचा आवाज ऐकण्यासाठी तिचे कान तर आसुसलेले होते आणि मनात तिच्या एक उत्साह निर्माण झाला होता. त्यानंतर हळूच कार्तिक खोलीमध्ये येतो आणि तो आतून दरवाजा लावतो. तो आलेला हे मात्र दीपालीला कळते, त्यामुळे ती अजून खाली मान घालून बसते. पण ती जेव्हा डोळे वर करून कार्तिककडे पाहते तेव्हा तिला आश्चर्य वाटतं, कारण कार्तिक एका साईडला नाराज चेहरा करून बसला होता. कार्तिकला आणि दीपालीला असे शांत बसून 15-20 मिनिटे झालेले असतात, परंतु ते दोघे एकमेकांना काहीच बोलत नाहीत. पण दीपालीला वाटते की कदाचित मीच आपल्या दोघांमधली शांतता भंग करायला पाहिजे. दीपाली हिम्मत करून कार्तिकला म्हणते, हे बघा, तुम्ही एवढं नर्वस होऊ नका. जसं तुमचं माझ्यावर प्रेम आहे तसंच माझं पण तुमच्यावर खूप प्रेम आहे, त्यामुळे मनात काहीच वाईट विचार आणू नका. दीपालीचं बोलणं ऐकून कार्तिक दीपालीकडे पाहतो, परंतु दीपाली जेव्हा त्याच्या चेहऱ्याकडे पाहते तेव्हा तिला धक्काच बसतो, कारण त्याच्या चेहऱ्यावर एक भयानक भीती तिला दिसत होती. दीपाली घाबरून त्याला विचारते की आहो, काय झालं आहे? माझ्यासोबत लग्न करून तुम्ही खुश तर आहात ना? हे बघा, मला तुमच्यासोबत खूप बोलायचे होते, पण तुम्ही स्वतःहून मला काही बोललाच नाही, त्यामुळे मी पण काही बोलले नाही. पण आज मला तुमच्यासोबत मनसोक्त बोलायचं आहे. कार्तिक तरी पण शांतच होता. दीपाली म्हणते, माझ्यासोबत लग्न करून तुम्ही खुश तर आहात ना? यावर कार्तिक फक्त त्याचं डोकं हलवून हा म्हणतो, परंतु अचानक कार्तिकच्या डोळ्यातून अश्रू येतात. अश्रू पाहून दीपाली खूप घाबरते. ती विचार करते की लग्नाच्या पहिल्याच रात्री जर आपल्या नवऱ्याच्या डोळ्यातून अश्रू येत असतील तर याचा अर्थ काय समजायचा? ती वारंवार विचारत होती की तुम्हाला काय झालं आहे, तुम्ही बोलत का नाही, तुम्ही असं रडत का आहात? नंतर कार्तिक त्याच्या हाताच्या इशाऱ्याने तिला सांगतो की मला बोलता येत नाही. हा इशारा पाहून तर दीपालीच्या पायाखालची जमीनच सरकते. ती लगेचच कार्तिकपासून दूर होते आणि तिला समजते की तिच्यासोबत आणि तिच्या परिवारासोबत कार्तिकने आणि त्याच्या आईने धोका दिला आहे आणि कार्तिकने स्वतः पण हे सांगितलं नाही की तो बोलू शकत नाही. दीपाली एकदम शांत होते. तिला समजतच नाही की या आलेल्या परिस्थितीला कसं तोंड द्यायचं आणि ती अचानकच गुडघ्यामध्ये डोकं घालून मोठमोठ्याने रडू लागते. तिला असं रडताना कार्तिक पाहू शकत नव्हता. तो लगेचच तिच्याजवळ गेला आणि तिच्या खांद्याला स्पर्श करू लागला, पण दीपाली त्याचा हात रागाने झटकून टाकते आणि म्हणते की मला अजिबात स्पर्श करायचा नाही. दीपालीला या क्षणी लगेचच तिला तिच्या माहेरी निघून जायचे होते, परंतु खूप रात्र झालेली असते म्हणून ती शांत बसते. थोड्या वेळाने दीपालीने बाथरूममध्ये तिला कोंडून घेतले आणि बाहेर कार्तिक काळजीमध्ये बसला. रात्रभर विचार केल्यानंतर दीपालीने हा निर्णय घेतला की ती माघारी माहेरी जाणार आहे. दीपालीच्या पण परिवाराला या बाबतीत काहीच माहिती नव्हते. सकाळ झाल्यावर दीपाली कोणालाही न सांगता माहेरी निघून जाते आणि गेल्या गेल्या ती तिच्या परिवाराला सगळं काही सांगते.
परिवार पण हे सगळं ऐकून एकदम दंग होतो. आता दीपालीचा परिवार स्वतःला दोष देतो की कोणताही विचार न करता मुलीचे लग्न अशा मुलासोबत लावून दिले जो बोलू शकत नाही. दीपाली आता कोर्टमध्ये घटस्फोट घेण्यासाठी जाऊ लागते. लग्नाच्या एक दिवसानंतर लगेचच तिला कोर्टची पायरी चढावी लागली होती, कारण तिला खोट्यापासून सुरू झालेलं हे नातं अजिबात पाहिजे नव्हतं. दीपालीला समजवण्यासाठी कार्तिकची आई घरी येते. कार्तिकच्या आईला दीपालीची आई खूप वाईट बोलते, पण दीपाली तिच्या आईला शांत बसायला सांगते. त्यानंतर दीपाली तिच्या सासूला म्हणते की तुम्ही एवढी मोठी गोष्ट आमच्यापासून का लपवली? कार्तिकची आई मान खाली घालून म्हणते की मला माफ करा, एवढी मोठी गोष्ट मी तुमच्यापासून लपवून ठेवली. कार्तिक बोलू शकत नाही, परंतु त्याला ऐकायला येते. त्याला वडील नाहीत, शिवाय त्यांचं दीपालीवर खूप प्रेम होतं आणि मला काही पण करून मला त्याचं प्रेम त्याला मिळवून द्यायचं होतं. त्याने मला स्वतःहून सांगितलं होतं की दीपाली त्याला खूप आवडते आणि त्याने मला हे पण सांगितलं होतं की मला बोलता येत नाही, हे पण तिला आणि तिच्या परिवाराला स्पष्ट सांग, परंतु त्याला बोलता येत नाही हे मी तुम्हाला सांगू शकली नाही. मी कार्तिकला खोटं सांगितलं की तिला तू बोलत नाही त्याच्याशी काहीच प्रॉब्लेम नाही, पण लग्नाच्या काही मिनिटाच्या आधीच त्याला समजले की मी तुझ्यापासून खरं लपवून ठेवलं आहे. त्यामुळे तो लग्नाच्या वेळेस खूप नाराज होता. त्याला हे लग्न करायचे नव्हते, पण खूप पाहुणे बघून त्याला नाईलाजाने तुझ्यासोबत लग्न करावे लागले. दीपालीला तिच्या सासूवर खूप राग येतो. दीपाली म्हणते, मला कार्तिक बोलू शकत नाही याचा राग येत नाही, पण तुम्ही खोटं बोलला याचा खूप राग येत आहे. दीपालीच्या या अवस्थेवर तिचे नातेवाईक खूप खुश होते, पण तिचा निर्णय झाला होता. ती कार्तिकसोबत घटस्फोट घेणार होती आणि त्याची प्रोसेस पण सुरू केली होती. काही दिवस याच गडबडीत गेले. आता पूर्वीसारखी दीपाली तिच्या ऑफिसला जाऊ लागली आणि आता पण कार्तिक तिला लांबून गुपचूप बघत असायचा आणि ऑफिसच्या बाहेर पण खूप वेळा थांबत असायचा. 15 दिवस दीपाली त्याला इग्नोर करत होती, पण एके दिवशी रागात दीपाली कार्तिकपाशी जाते आणि म्हणते की आता हे सगळं करण्याची काहीच गरज नाही, तू आता कोणतंच दुसरं नाटक करू नकोस, त्यामुळे माझा पाठलाग करण्याचं सोडून दे. कार्तिक त्याच्या इशाऱ्याने दीपालीला कॉफी पिण्याबाबतीत विचारतो, परंतु दीपाली त्याला काहीही न बोलता तेथून निघून जाते. असेच 15 दिवस निघून जातात, परंतु कार्तिक तिचा पाठलाग सोडत नाही. एके दिवशी अजून एकदा दीपाली त्याला म्हणते की तुला पाहिजे तरी काय आहे, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का?
आणि असं पण तू माझं आयुष्य खराब केलं आहेस. कार्तिक तिचं बोलणं शांतपणे ऐकतो आणि तिला अजून एकदा कॉफी पिण्यासाठी जायचं का म्हणून इशारा करतो. दीपाली तावात म्हणते की जर मी तुझ्यासोबत कॉफी प्यायला आली तर त्यानंतर तू माझा पाठलाग सोडून देणार का? कार्तिक तिच्या बोलण्यावर मान हलवून हो म्हणतो. तिथल्या जवळच्याच कॉफी शॉपमध्ये दोघे पण एकमेकांच्या समोरील खुर्चीवर जाऊन बसतात. दीपाली कार्तिककडे पाहत पाहत पण नव्हती. त्यानंतर कार्तिक त्याच्या मोबाईलमध्ये काहीतरी मेसेज टाईप करत असतो. एका क्षणात दीपालीच्या मोबाईलवर एक मेसेज येतो. तो मेसेज कार्तिकचा असतो. त्याने लिहिलेलं असते, दीपाली मला माफ कर, परंतु मी तुझ्यावर खूप मनापासून प्रेम करतो. दुसरा बोलणारा मुलगासुद्धा माझ्या एवढा कधीच प्रेम तुझ्यावर करत नसतो. बोलून तर सगळे खोटे बोलू शकतात, पण डोळे कधीच खोटे बोलू शकत नाहीत. प्लीज दीपाली, एकदा माझ्या डोळ्यांमध्ये पहा. तुला या डोळ्यांमध्ये तुझ्याबद्दल प्रेमाशिवाय दुसरं काहीसुद्धा तुला दिसणार नाही. कार्तिकचा एवढा प्रेमळ मेसेज वाचून दीपालीचा राग लगेचच निघून गेला. दीपाली हळूच कार्तिकच्या डोळ्यांमध्ये पाहते तर तिला तिच्याबद्दल अपार प्रेम त्याच्या डोळ्यात दिसते आणि शिवाय त्याच्या डोळ्यातून अश्रू पण आलेले तिला दिसतात. कार्तिक हळूच दीपालीच्या हातावर हात ठेवतो तर दीपाली त्याला म्हणते की तुझ्या भोळ्या चेहऱ्याकडे आणि या लिहिलेल्या मेसेजमुळे तुमचं खोटं लपू शकत नाही. आता दोघांच्यामध्ये एक प्रकारची शांतता निर्माण होते. कार्तिकला वाटते की कदाचित अजून पण दीपालीने मला माफ केले नाही. त्यामुळे कार्तिक तिच्या हातावरून हात काढून तेथून जाण्याचा प्रयत्न करतो, परंतु दीपाली लगेच उठते आणि त्याचा हात घट्ट पकडते आणि म्हणते की आता जे काही तुम्ही मेसेज केला आहे तो मेसेज तुम्ही आधी करू शकत नव्हता का? आजपर्यंत कोणीच मला या पद्धतीने समजावलं नाही. त्यानंतर दीपाली कार्तिकला म्हणते की आता इथून थेट माझ्या घरी जायचं, कारण का माझं सामान आता तुम्हीच माघारी तुमच्या घरी घेऊन जाणार आहात. मी एका पण सामानाला हात लावणार नाही. आणि कार्तिक आनंदाने लगेच दीपालीला मिठी मारतो. सगळे रुसवे फुगवे विसरून आता आनंदाने दीपाली आणि कार्तिक आयुष्य जगण्याचा निर्णय घेतात. तर मित्रांनो, कशी वाटली ही कथा ते कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.